नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. मात्र यंदा पहिल्यांदाच अधिवेशन विरोधी पक्षाच्या नेत्याविना होणार आहे. अनेक मुद्द्यांवरून आठवडाभराचं हे अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे. महायुती सरकारनं नागपूरमध्ये सात दिवसांचं अधिवेशन लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी घेतलेलं नाही, असा आरोप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते भास्कर जाधव यांनी केलाय. पुरवणी मागण्या मंजूर करून लोकांना पैसे वाटण्यासाठी हे अधिवेशन घेण्यात येत आहे. सरकारी पैशातून मतं मिळवण्याचा हा कार्यक्रम आहे, असा आरोप देखील जाधव यांनी केलाय. महाराष्ट्राच्या विकासासाठी जे करता येईल ते करण्यासाठी आम्ही अधिवेशनात प्रयत्नशील राहू, असं वक्तव्य मंत्री उदय सामंत यांनी केलं आहे. या अधिवेशनात विदर्भाच्या विकासासाठीही जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यावर आम्ही काम करू, असं सामंत म्हणाले. विरोधकांनी मांडलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याचं देखील आम्ही काम करणार आहोत, असंही सामंतांनी सांगितलंय. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव, पुसद, उमरखेड या परिसरासह मराठवाड्यात घरफोडी करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी जेरबंद केलंय. आरोपीवर तब्बल पंचवीस गुन्हे दाखल असून आरोपीकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सांगलीच्या मिरज तालुक्यातील भकटाव इथं आमदार Idrees Naikwadi यांनी उद्घाटन केलेल्या फलकाची तोडफोड करण्यात आली आहे. Idrees Naikwadi यांच्याकडून सोयी सुविधांसाठी पंधरा लाखांचा निधी मंजूर करण्यात आला होता. दोन महिन्यापूर्वी नाईकवाडी आणि माजी मंत्री अजित घोरपडे यांच्या हस्ते या कामाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. हिंगोली जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून थंडीचा जोर वाढलाय. सकाळच्या वेळी दाट धुक्यानं नागरिकांना प्रचंड गारठा जाणवतोय. तापमान सरासरीपेक्षा खाली घसरलं असून येत्या दोन दिवसात थंडी कायम राहण्याची शक्यता हवामान खात्याकडनं व्यक्त केली जाते. अतिवृष्टीमुळे फळधारणा झाली नसल्यानं दोन एकरची सीताफळ बाग धाराशिवच्या शरद करंजकर यांनी आडवी केली आहे. वैतागून त्यांनी बागेतील तब्बल सातशे झाडांवर कुऱ्हाड चालवली आहे. बाग तोडण्यासाठी मजुरीचे पैसे सुद्धा देणं शक्य नसल्यानं त्यांनी सहकुटुंब बाग तोडली आहे. धाराशिव जिल्ह्यातील तडवळा या गावातील ही घटना आहे. भोजपुरी सुपरस्टार पवन सिंगला कुख्यात लॉरेन्स बिश्नोई टोळीकडून जीवे मारण्याची धमकी मिळाल्याची माहिती समोर आली आहे. बिग बॉस एकोणीसच्या ग्रँड फिनालेला हजेरी लावणार असल्यानं त्याला ही धमकी देण्यात आली. तुम्ही करत असलेलं काम बंद करा आणि सलमान खान सोबत काम करू नका, अशी धमकी देण्यात आली आहे. पवन सिंग यांनी दबाव झुगारून बिग बॉस एकोणीसच्या ग्रँड फिनालेला उपस्थिती लावली. मध्य प्रदेशातील जबलपूरमध्ये रेल्वे ट्रॅक ओलांडताना मालगाडीनं धडक दिल्यानं एका महिलेचा आणि चार वर्षांच्या मुलाचा मृत्यू झालाय. ही घटना शनिवारी रात्री मदन महल रेल्वे स्थानकावर घडली. पुष्पा सोनी आणि राजवीर पटेल यांच्यासह चार जण जखमी झाले असल्याची माहिती आरपीएफच्या प्रभारी निरीक्षकांनी दिली आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.